वाई महसूल कायद्याचा प्रत्यक्ष अनुभव, मार्गदर्शक श्री नरेश गुगळे, अहमदनगर. वाई येथे महसूल कायद्यावरील सेमिनार संपन्न. मार्गदर्शक श्री नरेश गुगळे यांच्या प्रत्यक्ष अनुभवातून वकिलांना दिशा. वाई वकील संघाच्या वतीने आज दिनांक 15 रोजी वाई बार असोसिएशनचे ॲडव्होकेट वाडकर यांच्या अध्यक्षतेखाली महसूल कायद्यावरील अत्यंत महत्त्वाचा राज्यस्तरीय सेमिनार यशस्वीरित्या संपन्न झाला. महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड, महसूल कुळ कायदा, वतन व इनाम या विषयांवरती आधारित या सेमिनारला महाराष्ट्राच्या विविध भागातून वकिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या सेमिनारचे प्रमुख वक्ते म्हणून अहमदनगर येथील सुप्रसिद्ध महसूल कायदा तज्ज्ञ श्री नरेश गुगळे उपस्थित होते. महसूल कायद्याचा प्रत्यक्ष अनुभव या विषयावर मार्गदर्शन करताना त्यांनी महसूल कायद्याच्या तरतुदी, न्यायालयीन निर्णय आणि प्रत्यक्ष व्यवहारातील अडचणी यांचा सखोल उहापोह केला. श्री गुगळे यांनी महसूल कुळ कायद्यातील कलमे, फेरफार नोंदी, 7/12 जमिनीचे वर्गीकरण, वतन व इनाम जमिनीचे कायदेशीर स्वरूप तसेच महसूल अधिकाऱ्यांपुढील कार्यपद्धती याबाबत उदाहरणासह स्पष्ट मार्गदर्शन केले. अनेक वेळा प्रकरणे का अडकतात, त्यावर योग्य कायदेशीर उपाय कसे करावेत याबाबत त्यांनी प्रत्यक्ष अनुभवातून मौल्यवान सूचना दिल्या. यावेळी वकिलांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना उत्तर देताना श्री गुगळे यांनी प्रात्यक्षिक पद्धतीने आणि मुद्देसूद मार्गदर्शन केल्यामुळे उपस्थितांना कायद्याचा व्यवहारातील वापर अधिक स्पष्ट झाला. विशेषतः वतन व इनाम जमिनींबाबत असलेले गैरसमज दूर होण्यास या सेमिनारचा मोठा फायदा झाल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले. सेमिनारच्या उद्घाटन प्रसंगी वाई वकील संघाच्या पदाधिकाऱ्यांनी महसूल कायद्याचे ज्ञान आजच्या काळात प्रत्येक वकिलासाठी अपरिहार्य असल्याचे प्रतिपादन केले. अशा अभ्यासपूर्ण उपक्रमांमुळे वकिलांचा व्यावसायिक दर्जा अधिक उंचावतो असे मत त्यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल वकील संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि सहकार्य करणाऱ्या सदस्यांचे उपस्थितांनी अभिनंदन केले. हा सेमिनार वाई शहरासाठी आणि संपूर्ण सातारा जिल्ह्यासाठी कायदेशीरदृष्ट्या महत्त्वाचा ठरल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. तसेच पुणे बारचे पंजाब साहेब, जंजाळ साहेब उपस्थित होते. तसेच वाई बारचे सिनियर वकील बामणे, जेजुरीकर, चोरगे, यादव, रवी भोसले, खडसरे इत्यादी ज्येष्ठ वकील उपस्थित होते. RPS star news advocate Rati Pawar, Wai तालुका विधी सल्लागार.
नमस्कार. आज आपल्या वाई वकील संघाच्या कक्षामध्ये अहमदनगर येथील नामांकित वकील सन्माननीय श्री नरेश गुगळे सर यांनी महसूल महसूल आणि कुळ कायदा, वतन, इनाम याविषयी बहुमूल्य असं मार्गदर्शन केलेलं आहे. त्याबद्दल मी वाई वकील संघातर्फे त्यांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यांनी या ठिकाणी दोन शब्द बोलावे असं मी त्यांना विनंती करतो.
मी इथे काही माझ्या एक फॅमिली फंक्शनच्या निमित्ताने येणार होतो. मी बारच्या अध्यक्ष साहेबांना सांगितलं की माझा असा असा कार्यक्रम आहे, तर तुमची परवानगी असेल तर मी माझं लेक्चर 2 वाजता येऊन देऊ शकेल या विषयावर. त्यांनी इच्छा व्यक्त केली की आपण जरूर आमच्या बारला यावं आणि मी जे आत्तापर्यंत लँडलॉजमध्ये जे अचीव केले ते आपल्याला शेअर करायचा प्रयत्न केलेला आहे आणि सर्व लोक खूप इम्प्रेस झाले की ज्या गोष्टी मी बोललो त्या लिखित स्वरूपात कुठं तुम्हाला आढळणार नाही, परंतु जे आत्तापर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून जे मिळवलेलं आहे ते आपल्यापर्यंत शेअर केलेलं आहे. आपल्याला कधी जरी कुठल्याही गोष्टीची अडचण असली तर मला जरूर संपर्क करा, मी सहकार्य करेल. एखाद्या दिवशी आपण मला इन्व्हाइट करा, फुल डे सेमिनार आपण घेऊ. आपण मला बोलवलं त्याबद्दल पुन्हा आपलं मी धन्यवाद मानतो. धन्यवाद. Thank you. जाऊन त्यांचं काम करून फ्लाईटने परत त्याच दिवशी मी परत पुण्याला आलो ॲट my कॉस्टवर. They cannot afford for it. परंतु जिद्दीने काम घेतलं ना आपण हातात, त्याला न्याय द्यायचा आहे आपल्याला.
इकडे हाय.
तर
वकील आताशी आले सर.
हां, अरे काय आहे, काय हे आमचे जुने मित्र आहेत ते. त्यांना सांगा ना, सांगा ना.
मी वर मला पुकारलं ते वर गेलो.
बरं, तुम्हाला इथं पुकारायला लावलं असतं आपण.
नाही ना, पुकारले नाही.
हा, पुकारलं असतं तर इथं आले असते तुम्ही.
हा आलंय तयारीत आहे. हा, आमचा माझ्या अध्यक्ष एवढा तयारीत आहे ना काय.